हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही मैत्रिणीनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आजपासून सुरू होत आहे आपलं शारदीय नवरात्र उत्सव. तर तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता नऊ दिवस तुम्ही हळदीचं लेपन, रांगोळ्या, वेगवेगळ्या कलरच्या रांगोळ्या, जसं की नऊ दिवस वेगवेगळे कलर आहेत त्या कलरनी सुद्धा रांगोळ्या काढू शकता. पण ज्यांना कोणाला रोज हळदीचं क लेपन करणं शक्य नसेल त्यांनी दोन दिवसाआड किंवा चार दिवसाआडसुद्धा केलं तर चालतं. अगदी छान राहतं हे लेपन, लवकर निघत नाही. रांगोळी मात्र तुम्ही दररोज काढू शकता, कारण रांगोळी आप वेगवेगळ्या कलर जर वापरून काढायची असेल तर तुम्हाला रोज कलर वेगळा वापरून काढावी लागेल. आणि असंही रांगोळी रोज काढावी, तीच रांगोळी ठेवणे असं म्हणतात. आणि रांगोळी हे लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळे ना रोज काढलेली चांगली. तर असो इथं छान असं मी हळदीचं लेपन, उंबरा पूजन काढून करून घेतलेलं आहे, रांगोळी पण काढलेली आहे. खरं तर आज पांढरा कलर होता, पण पूर्ण मी पांढऱ्या कलरची रांगोळी नाही काढलेली, लाल पिवळा काढलेला आहे, थोडीशी पांढरी वापरलेली आहे मी. तर खूप छान दिसत आहे. मेन आपला दरवाजा तर खूप खूप सुशोभित छान झालेला आहे. आणि आता आज घट घालणार घालतात बरेच जण, कोणी कोणी अखंड दिवासुद्धा लावतं. तसं सासूबाई माझ्या गावाकडे घट घालतातच, परंतु मी इथं अखंड दिवा लावते आहे. तर मग तेच लावायचं आहे. तर तो मुहूर्त होता, म्हणजे की घट घालायचा मुहूर्त होता बारा ते साडेबारापर्यंत होता, असं काहीतरी होतं टायमिंग त्याचा. तर आज सगळे देव वगैरे स्वच्छ मंदिर पुसून घासून घेतलेलं आहे, कारण आमच्या इकडं नऊ दिवस परत देव हलवत नाही आहेत. असं इकडं कोण कोण म्हणतं की फक्त देवी यायचे घट बसतात, फक्त देवी आईचं घट वगैरे म्हणजे उचलायचं नाही किंवा हलवायचं नाही, पण असं म्हणतात. इकडं वेगळी पद्धत आहे, पण आमच्या इकडं असं नाही. नऊ दिवस जेवढे दिवस घट आहेत, आता यावर्षी तर दहा दिवस आहेत, पण नऊ दिवस जसं नवरात्रीत आम्ही देव जागचेवरून हलवत नाही. कुणी कुणी ना देव सर्व पाना विड्याच्या पानावर ठेवून त्यांची पूजा वगैरे करतात, पण आमच्यात तसं नाही. जशी आमच्यात पद्धत आहे मी तशी करते आहे. आणि फक्त दररोज आपण जी काही फुलं वाहिलेली आहे ते उचलायची आणि हळदी कुंकू पाण्याचा शिंपडा मारायचा, हळदी कुंकू व्हायचं आणि दिवा अगरबत्ती ओवाळून एवढीच पूजा केली जाते. तर दररोज कसं आपण देव वगैरे धुतो तसं नाही करत आमच्यात, नऊ दिवस देव हलवत नाहीत. तर असं तुम्ही आजच्या आजच्या दिवशी मग देवघरात जर तुमच्या मंगल कलश नसेल तर मंगल कलशाची स्थापनासुद्धा करू शकता. आजचा दिवस खूप छान आहे. तर मी सुद्धा मंगल कलश आधीच स्थापन केलेला आहे, पण आज छान अशी पूजा करून घेतलेली आहे. परत नऊ दिवस आपल्याला काहीच करता येत नाही, म्हणून घरात मंगल कलश असणं हे सुख समृद्धी आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. सो तो तुम्ही रोज जर पाणी नाही बदललं तर मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही पाणी बदलू शकता, पण मंगल कलश घरात असावा. तर छान अशी देवपूजा झालेली आहे माझी. इकडं बघू शकता तुम्ही किती सुंदर. आणि महाराजांना सुद्धा आज मी पांढरं वस्त्र घातलेलं आहे. सो देवपूजा तर छान अशी झाली होती माझी.
आणि आता करत आहे मी इथं अखंड दीप प्रज्वलित. तर इथं बेसिक मांडणी करून घेतलेली आहे आणि ही आमची आहे कुलदेवी. तर मी गेल्या वर्षीच हा फोटो बनवून घेतलेला आहे, माझ्याकडे नव्हता. जसं लग्न झालं तसं काहीच नव्हतं माझ्याकडे, पण गेल्या वर्षी मी हे फोटो बनवून घेतलेला आहे दसऱ्या म्हणजे घट बसायच्या वेळेसच. तर असं इथं स्वास्तिक वगैरे काढलं आहे, पाट छोटासा ठेवून घेतला, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरून देवी मातेचा फोटो स्वच्छ पुसून ठेवलेला आहे, हार वगैरे घालून घेतलेला आहे आणि छान अशी आता पूजा करून घेते. श्रीयंत्राचा पण अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आता श्रीयंत्रावर आपण नऊ दिवस कुंकुमार्चन करू शकता, खूप छान सेवा आहे ती. आणि ना गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आणि दिवा लावायचा आहे. तर आता कुठलीही पूजा करताना आपण अग्नीच्या साक्षीनं करतो, तर मग मी इकडं साईडला ना तुपाचा दिवा आधी लावून घेतलेला आहे, कारण अखंड दिवा लावायचा असतो तर मग चुकून आपला हातबोट वगैरे लागतं, चुकून काही झालं तर म्हणून म्हणजे वाढवला वगैरे तर म्हणून मग मी आधी तो दिवा न लावता मी आधी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि ही पूजा मांडणी करून घेतलेली आहे सर्व. तर आता इथं ना अष्टदल कमळ काढायचं होतं, तर कोण कोण हळदी कुंकू मिश्रित तांदूळ बनवतं ओले कुंकू वगैरे करून, पण मी ना फक्त सुके तांदूळ घेतलेले, सुके हळद टाकलेली आहे वरतून, कारण ना बाहेर पावसाचं वातावरण सुरू आहे, पाऊस सुरू आहे ना, तर बुरशी वगैरे येऊ नये म्हणून मी फक्त हळद मिक्स करून घेतलेली आहे. आणि इथं ना अष्टदल कमल काढून घेते आता. तर ज्यांना कोणाला अष्टदल कमल काढता येत नसेल तर त्यांनी ना स्वास्तिकसुद्धा काढलं तर चालतं किंवा नुसती तांदळाची मूठसुद्धा ठेवली तरी चालते. तर अष्टदल कमल काढून घेतलेला आहे. तर आता क-, अष्टदल कमल काढलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचा आहे आणि जो काही आपण दिवा लावणार आहे तो दिवा म-, घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती ठेवायचा आहे. तर माझ्याकडे जो आपला साधा रोजचा वापरातला आहे तोच दिवा घेतलेला आहे. आता भरपूर साऱ्या नवीन नवीन प्रकारचे दिवे आलेले आहेत बाजारामध्ये, तर तो दिवा तर काही माझ्याकडे नाही, पण मी जो आहे माझ्याकडे तो स्वच्छ घासून पुसून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी कापसाची वात लावलेली आहे. तर अखंड दिव्यासाठी ना ती वेगळी एक वात भेटते ना, ती ना आणलेली चांगली, पण मी काय बाहेर गेले नव्हते त्याच्यामुळं मी ना कापसाचीच लावलेली आहे. तर बघू कसं होतं काय होतं ते. आणि दिवा जास्त वेळ राहावा किंवा काजळी वगैरे चढू नये तर ह्याच्यातनं कापूरसुद्धा टाकतात, म्हणजे जेणेकरून ऑक्सिजन तयार होतं आणि आपला दिवा अखंड तेवत राहील, वाढवणाऱ्याची भीती राहणार नाही असं. तर दररोज सकाळ संध्याकाळ कापराची एक एक थोडीशी बेनसनी असेल तर तुकडा टाकायचा थोडासा अगदी, आणि तसला जे वड्या असतात ना ती एखादी वडी टाकली तर चालते. तर आता इथं दिवा ठेवून घेतलेला आहे मी, तेल वगैरे भरपूर टाकलेलं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि ना हे सर्व सर सुरू असताना आपल्या मुखातून देवीचा मंत्र सुरू ठेवायचा आहे, जे की नवार्णव मंत्र आहे तो सुरूच ठेवायचा. आणि दिव्याची सुद्धा छान अशी पूजा करून घेतलेली आहे मी, हळद कुंकू अक्षता वाहून. आणि इकडं जो तुपाचा दिवा आहे तो काही मी कंटिन्यू लावणार नाही, फक्त हा पूजा मांडणी करायची आहे अस्ती दिव्याच्या साक्षीनं म्हणून तो लावला होता मी. फक्त आरती करण्यापुरतंच मी दिवा म्हणजे वापरणार आहे. तर आता छान अशी दिव्याची पूजा करून घेते. तर आपला दिवा तर छान असा प्रज्वलित करून झालेला आहे. आता नऊ दिवस सेवा कोणती करायची किंवा काय करायचं, तर कोणकोणना चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात, तर नवचंडीचं पुण्य मिळतं त्यांनी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केल्यानंतर. पण हा ग्रंथ ज्याच्याकडे नाही आहे किंवा एवढा वेळ नाही आहे त्यांनी तर सिद्ध कुंजिका स्तोत्र सुद्धा वाचू शकता. रोज अकरा वेळा वाचायचं, म्हणजे की एक दुर्गा सप्तशती केल्याचं फळ मिळतं, एवढं महत्त्व आहे त्या सिद्ध कुंजिका स्तोत्राचं. लक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणू शकता रोज अकरा वेळा. लक्ष्मी अष्टकमचं सुद्धा खूप खूप महत्त्व आहे. आणि आपलं श्रीयंत्राचं आहे त्याच्यावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता किंवा देवीची जी एकशे आठ नावे आहेत त्यांनी सुद्धा करू शकता किंवा नवार्णव मंत्रांना सुद्धा कुंकुमार्चन केलेलं चालतं.
तर माझी पूजा वगैरे करून झाली होती छान अशी. नंतर आरती वगैरे केली, ते काही व्हिडिओ शेअर केला नाही कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. आणि ही रांगोळी काढलेली दिसते आई आई अंबाबाईची, ती मी घरीच रेडीमेड रांगोळी बनवलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो बघितला नसला तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो सुद्धा व्हिडिओ ब बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच मी कसं बनवलेलं आहे. तर आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.